फिरताय ये नको मग हात नको लावू, ओमा तू हात नको लावू, तुला धरील ते. आता बघा बट्टे ठेवले आहेत मस्त आता वाफायला. तर थोड्या वेळाने वाफून झाल्यानंतर आम्ही कापू त्यांना. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आज आम्ही उठलोय लवकरच, म्हणजे आता वाजले दहा. माझी आंघोळ मिंघोळ झाली आहे, चहा पाणी नाश्ता अजून बाकी आहे, कारण की कालची होती एकादशी, उपवास आहे आणि आज सोमवार पण आहे. सोमवारचा पण उपवास आहे. आता काय करावं तो प्रश्न पडलाय मोठा. आता राज घेऊन आलाय काहीतरी बाहेरून. काय आणलंय रे? रवा आणलाय राजने. हा काय बट्टी बनवायची? ओमा बट्टी बनवायची आज. तुला खायची आहे? मग काय खातो? कर ओमा, काहीच नाही खात. कर रे. तुमच्या घरात बनायला चाललंय आज बघा वरण बट्टी, म्हणजे बट्टी बनवायला घेतली बायकोने. मस्त पाणी ठेवलंय गरम करायला आणि त्या उफणून गेला आता बट्टी. आणि मग आम्ही आज वरण बट्टी खाऊ मस्त. तर बघा आमच्या इथल्या बट्ट्या कशा बनतात. म्हणजे आता एवढ्या दिवसापासून मी दाखवलं नव्हतं बट्ट्या कशा बनवतात. पहिले तिने पीठ भिजवून घेतले, त्याच्यामध्ये रवा टाकून त्यानंतर हळद टाकली, थोडी हळद टाकली ना, हळद टाकली आहे, सोडा सगळं सगळं म्हणजे ओवा विवा सगळा टाकला आहे.
हळद, मीठ, सोडा, ओवा.
आता ती मस्त असे भांड्यामध्ये चार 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 अशा बारा बट्ट्या बनवू आम्ही. त्यानंतर काढून घेऊ, त्यानंतर त्यांना तळू आणि मग नंतर खाऊ. हां, किती वेळ लागेल?
पंधरा वीस मिनिटं. डाळ झाली आहे, फक्त वांग्याची भाजी करायची.
हे बघा आता बघा बट्टे ठेवले आहेत मस्त आता वाफायला. तर थोड्या वेळाने वाफून झाल्यानंतर आम्ही कापू त्यांना. अजून काही झालं नाही आमचं तयार, परंतु बट्टे आमच्या तयार आहेत.
तयार आहे.
आणि इकडे वांग्याची भाजी पण रेडी आहे आणि इकडे भात टाकायला घेतलाय आता तेजूने मस्त.
बनवायचे.
तर चला थोड्या वेळात आम्ही जेवण करू, कारण की लागली आहे आता जोराची भूक. सोमवार पण उपवास आहे, परंतु उपवास दुपारी सोडणार आज मी, त्यामुळे बनवली बघा वांग्याची भाजी, वरण, बटाट्याची चटणी, बट्ट्या आणि भात. तर चला मी सोडतो आता उपवास.
फटाफट.
काय आणलं पण खायला?
दूध मध्ये टाकायचं ते चॉकलेट आहे, मग त्याच्यानंतर त्याला मिळवायचं, मग खायचं.
हम्म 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 कुठून आणलं?
हम्म.
तिची सकाळपासून तब्येत खराब असल्यामुळे आज मी तेजूला काही स्वयंपाक बनवून दिला नाही. फक्त सकाळी तिने बट्टी आणि वरण भात बनवला होता. आणि त्यानंतर आता मी संध्याकाळचं जेवण मी स्वतः बनवणार, कारण की एक माणूस घरातला आजारी असलं तर मग त्याची मदत करावी थोडीशी, म्हणून आम्ही बनवतोय आज मस्त खिचडी.
पप्पा.
तर बघा मी खिचडी कशी बनवते. चा प्लॅन झाला आहे कॅन्सल, कारण की तेजूचा आहे उपवास, माझा होता उपवास, पण मी डबल काहीतरी खाल्लं त्यामुळे माझा उपवास नाही आज. तर आम्ही प्लॅन चेंज केला आहे आणि सकाळचा आमचा जो भात आहे आम्ही आता बनवणार त्याला फ्राय राईस. तर बघा आम्ही फ्राय राईस कसा बनवतो. अरे राजा, राजला पण फ्राय राईस खायचा आहे, मला पण खायचा आहे, ओमला पण खायचा आहे, त्यामुळे मी तिघं जण आता फ्राय राईसचा प्रयत्न करणार कसा बनवतात ते. आता सामान घेऊन येतो मग बनवू. आलो आहेत म्हणजे छोट्या मॉलमध्ये, तिथून आम्ही घेतले तर सामान जे फ्राय राईस बनवण्यासाठी लागतात मसाले, त्यानंतर सॉस मिस असतात ते, तर आम्ही घेऊन चाललोय. आणि बघा इथं बिल्ली पण बसली बघा एक. ओमा बिल्ली बघ, आमचा ओमा नुसता फिरतोय. बिल्ली बघितली का? हात नको बघताय का?
ए जाऊ की
ए चावती रे ती. हा
चालते नाही रे. किती केवढी आहे एवढी.
क्यूट रे बाबा, चावली ना. ओ बाबा चाव, उठली उठली उठली.
नक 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 भोचकतो ना ती बाया तिचे नक काटेले आता.
बोचकते का? राईला पण बिल्ली आवडायला लागला बघा. ओमाच्या मागे लागतो नुसता आणि स्वतः बिल्ली घेऊन फिरतोय. ये नको मग हात नको ओमा. तू आमच्या फ्राय राईस साठी मी तयार केलं बघा आमचं सामान. हे आहे पनीर आणले तीस रुपयाचे मस्त. आणि हा आहे कढीपत्ता, कांदा, मटर आणि टमाटर, म्हणजे आमचं रेडी करून दिलं तेजूने. आणि ही कोथिंबीर पण चिरून घेतली. आता आम्ही बनवतो फ्राय राईस, म्हणजे पनीर राईसच समजा तो फ्राय राईस म्हणजे आमच्या जो सकाळचा भात आहे आणि आम्ही थोडासा भात आणखी पुन्हा बनवला आहे, तर दोघं मिक्स करून मस्त फ्राय राईस बनवणार. तर जर तुम्ही बघा आम्हाला येतो का जमतो का नाही ते माहीत नाही, परंतु आम्ही ट्राय करतोय की कसा बनतो म्हणून. कसं खायची इच्छा झाली ना तर मग घरी घर बनवून खायचं, बाहेरून आणण्यापेक्षा घरचं बरं आहे. काय ओमा, तुला आवडतं ना आपल्या हातचं?
हे खाऊ का?
खा ना. ओमला कच्चे पनीर खायला आवडतात. मस्त आहे का? मी करून घेतलंय पनीर फ्राय मस्त. आता याच्यात टाकली आहे लसूण आणि याची पेस्ट आहे मस्त. आता याच्यात कांदा, हे सगळे म्हणजे आयटम मी टाकून घेतो आता. पहिले फर्स्ट टाइम बनवतोय, मला काही याचा अनुभव नाही एवढा. मागून गेलो जरासा व्हिडिओ म्हणजे मी पण आला पाहिजे. ते सगळं सामान मी त्याच्यात टाकून घेतो मस्त आता, म्हणजे फ्राय बनवण्यासाठी. मस्त याला हे मस्त फ्राय बनवून घेतो आता. याच्यात मी थोडंसं तेल टाकलं होतं मस्त, थोडंसं जास्त तेल नाही टाकलं. आता याच्यामध्ये मी मीठ मिरची टाकतो थोडीशी, जर मीठ. आता बघा आम्ही टाकलाय भात मस्त. आता त्याच्यात मी शेजवानसाठी आणलेला मसाला आहे, शेजवान फ्राय राईससाठी, तो टाकणार. आता बघू कसा होतो भात. तर मित्रांनो झालाय आमचा फ्राय राईस, म्हणजेच पनीर फ्राय राईस तयार. तर चला आम्ही आता करतो जेवण. मस्त मस्त राईस झाला आमचा तयार. आम्ही करतोय सगळे सगळे जेवण. ओम ओम पण बसलाय, राज पण बसलाय. खूप छान आहे, भारी ना. तब्येत खराब असल्यामुळे आम्हाला आज ब्लॉग बनवायला बी काही इंटरेस्ट वाटत नाही आहे. आज आम्ही जेवण पण आमच्या हाताने बनवलं, कारण की तिची तब्येत खूपच म्हणजे डॉक्टरांकडे गेलो होतो दुपारी, तर त्यांनी रक्त घेतलं तिचं आणि रक्त घेऊन ते बोलले की संध्याकाळी रिपोर्ट देऊ. तर मग रिपोर्टसाठी थांबलोय, अजून अजून रिपोर्ट काही आला नाही. आज जेवण करून सुद्धा ही मंचुरियन खायला आलोय. ओमला घ्यायचं होतं सूप, त्यामुळे मंचुरियन सूप घ्यायला आलोय खास. हा मंचुरियनवाला चांगला सूप देतो म्हणून ओमला जास्त आवडतं. काय रे ओमा, तुला मंचुरियन दिलं का त्याने एक?
घेतलं नक्की ना?
अरे अरे
खाल्लं पण तू चांगला अच्छे अच्छे से बांध के दे वाला, नहीं तो झगड़े हो जाएंगे इधर. काय राज? हा हा, ओमच्या आवडीची थार रॉक्स आहे. तुला घेऊन घेऊन जायची तिथं घरी नाही? हा चला, आमचं भेटलंय मंचुरियन, आम्ही चाललोय घरी. चल भैया, हो गया, बाय. मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथे एंड, कारण की आज आमच्या जरा टेन्शन आहे थोडंसं, म्हणजे तेजूची तब्येत खराब आहे जास्त जास्त, म्हणजे एवढी जास्त नाही पण बऱ्यापैकी खराब आहे.
पण कल से ब्लॉग नहीं आएगा.
त्यामुळे उद्यापासून मला नाही वाटत की मी ब्लॉग टाकू शकेल म्हणून. तर जमलं तर ब्लॉग टाकेल, नाही तर नो चान्स, पण सांगता येत नाही आता.
टाकेल टाकेल पण तीन दिवस स्टॉप.
जोपर्यंत तेजू बरी होत नाही तोपर्यंत मी काही ब्लॉग टाकणार नाही, जमलं तर टाकेल. तर चला, पुन्हा भेटू जेव्हा नवीन ब्लॉग येईल तेव्हा. हात नको लावू ओमा, तू हात नको लावू, तुला धरेल ते.